नमस्कार मित्रांनो. A I हा एक आपला इंटर्न आहे. त्याच्याकडं प्रचंड मोठ्या प्रमाणात शब्दसाठा आहे. त्यामुळे त्याला आपल्याला एखादं त्याच्याकडनं आउटपुट घ्यायचं असेल, तर आपल्याला एक व्यवस्थित असा प्रॉम्प्ट लिहावा लागतो. तर असे जे वेगवेगळ्या प्रॉम्प्ट लिहिण्याच्या ज्या पद्धती आहेत, त्याला आपण प्रॉम्प्टिंग फ्रेमवर्क्स म्हणतो. आता हे प्रॉम्प्टिंग फ्रेमवर्क का काय आहेत आणि त्याची का गरज आहे, हे मी तुम्हाला सांगतो. आता मी जर माझ्या ChatGPTला जर मी सांगितलं, की let's say write an article on L L M, म्हणजे लार्ज लँग्वेज मॉडेल, म्हणजे जे A आयसाठी वापरतात त्याला आपण लार्ज लँग्वेज म्हणतो. Write an article on L L M. तर आता तो काहीतरी आपल्याला एक आर्टिकल लिहून देईल. ठीक आहे. What is L L M? How do L L Ms work? Application of L L M, advantages, disadvantages वगैरे अशा तो बऱ्याच गोष्टी आणेल. पण मला जर हे आर्टिकल सायंटिस्टसाठी लिहायचं आहे, जो एल-एल-एममध्ये काम करतो, जो ए एआय सायंटिस्ट आहे, का मी हे शाळेतल्या मुलांना शिकवत आहे, हे एआयला कसं कळणार? तर त्यासाठीच आपल्याला एआयला सांगावं लागतं, की बाबा हे आर्टिकल कुणासाठी आहे? त्याचा पर्पज काय आहे? ते कशासाठी आपण करत आहोत? तर ह्याला ना कॉन्टेक्स्ट म्हणतात, संदर्भ म्हणतात. म्हणजे तुम्ही असा विचार करा, की तुमच्याकडं एखादा इंटर्न कामाला आलाय आणि तुम्ही त्याला सांगितलं, की "बाबा हे काम तू करून टाक." असं तर होत नाही. आपण त्याला असं डायरेक्टली सांगत नाही, की तू हे काम करून टाक. आपण त्याला काय सांगतो, की हे काम करायचंय, यासाठी हे जु जुनं काम बघ, या-या गोष्टी करू नको, हे असं-असं केलं पाहिजे. अशा आपण भरपूर इन्स्ट्रक्शन्स देतो. तर एआयलाही तशाच इन्स्ट्रक्शन्स द्याव्या लागतात आणि या इन्स्ट्रक्शन्सला आपण काय म्हणतो? कॉन्टेक्स्ट म्हणजे संदर्भ. त्याला संदर्भ द्यावा लागतो. ठीक आहे. संदर्भ दिल्याशिवाय तो त्याच्या तो तुम्हाला जो अपेक्षित आहे आउटपुट तो देऊ शकणार नाही. तो त्याच्या मनानुसार आउटपुट काढेल आणि तो तुम्हाला देईल. सो याला आपण काय म्हणतो? कॉन्टेक्स्ट. सो कॉन्टेक्स्ट महत्त्वाचा आहे. कॉन्टेक्स्ट नंतर मी जो काही प्रॉम्प्ट देतो आहे, तो त्याचा विचार तू कुणाच्या भूमिकेतून कर. म्हणजे तुझा रोल काय असला पाहिजे. म्हणजे इथं तू एक सीनियर मार्केट रिसर्च एनालिस्ट म्हणून काम कर, का इथं तू एक अ, सीनियर एआय सायंटिस्ट म्हणून काम कर, का इथं तू एक स्कूल टीचर म्हणून काम कर. हे एआयला आपल्याला सांगावं लागतं. यालाच आपण रोल म्हणतो. त्यामुळे तुमचा कुठलाही प्रॉम्प्ट असा चालू झाला पाहिजे. आता let's say आपण हे आपण पहिलं जे आर्टिकल लिहिलं, की write an article on L L M. ठीक आहे. इथं आपण पहिल्यांदा रोल देऊया, की कन्सिडर You are an educator of A I. So इथं आपण त्याला रोल दिला. आता इथं आपण त्याला संदर्भ देऊया. हे Article आपल्याला अशा पद्धतीने लिहायचं आहे की जेणेकरून शाळेतल्या मुलांना एल एल एम काय आहे, म्हणजे दहावीतल्या मुलाला एल एल एम काय आहे हे कळालं पाहिजे. सो त्यासाठी मी पुढे जाऊन तिथं काय लिहितो की you want to write an article on L L M so that students in tenth standard will understand. So इथं मी काय केलं, त्याला कॉन्टेक्स्ट दिला. मी त्याला काय सांगितलं? मी त्याला सांगितलं की दहावीतल्या मुलाला कळेल अशा पद्धतीने हे Article लिही. सो पहिल्यांदा मी त्याला रोल दिला, मग मी त्याला कॉन्टेक्स्ट दिला आणि ह्याच्यातच माझी ॲक्शन पण दडली आहे की काय करायचंय, नेमकं काय करायचंय. तर नेमकं काय करायचंय, तर Article लिहायचंय. सो मी माझ्या या दोन ओळीतून त्याला तीन गोष्टी सांगितल्या. एक तर रोल, कुणाची भूमिका तुला घ्यायची आहे. दुसरं कॉन्टेक्स्ट, संदर्भ, की हे दहावीतल्या मुलांना कळालं पाहिजे. तिसरं ॲक्शन आणि आता चौथं आपण त्याला देणार आहोत काय करू नकोस, म्हणजे Exclusions, की या गोष्टी तू करायच्या नाहीयेस. तर एक्सक्लुजन काय काय आहेत? तर don't write in complex English. अवघड English वापरू नको. Use simple Indian English. ठीक आहे. मी हे त्याला इन्स्ट्रक्शन्स दिल्या. त्यानंतर तुम्ही ए आयमध्ये बऱ्याच वेळा पाहिलं असेल, खूप emojis येतात, खूप लांबड्या त्या डॅशेस येतात. मला जर त्या नको असतील तर अव्हॉइड युजिंग emojis, किंवा जर मला वापरायचे असेल तर मी एक्सप्लिसिटली तसं सांगेन. मी त्याला सांगेन की emojis वापर. Avoid using emojis and em dashes. Em dashes म्हणजे काय? तर त्या लांबड्या ज्या डॅशेस येतात बघा ए आयमध्ये, त्या एम डॅशेस असतात. त्या मला नको आहेत. सो अशा पद्धतीने मी इथं थोडक्यात काय दिलं माहिती आहे का त्याला? इथं मी पहिल्यांदा त्याला रोल दिला. इथं मी त्याला काय दिली? ॲक्शन आणि कॉन्टेक्स्ट. ॲक्शन आणि कॉन्टेक्स्ट. आणि शेवटी मी त्याला दिलं Exclusions, म्हणजे काय करू नको आणि काय कर. तर यातनं आपलं एक प्रॉम्प्टिंग फ्रेमवर्क तयार होतं. त्याचं नाव आहे RACE, R A C E, म्हणजे रोल, ॲक्शन, कॉन्टेक्स्ट आणि एक्सक्लुजन. आता इथं हे तुम्हाला असं एक्सप्लिसिटली लिहायचं असतं का की हा रोल आहे, हा कॉन्टेक्स्ट आहे? तर नाही. हे मी फक्त तुम्हाला इथं समजण्यासाठी टाकलेलं आहे. ते तुम्हाला डायरेक्टली स्पेसिफिकली लिहिलंच पाहिजे असं गरज नाहीये.
तर आपण काय काय दिलं? रोल दिला, कॉन्टेक्स्ट दिला, ॲक्शन दिली, एक्सक्लुजन्स दिले. आता हे आपण एकेका ओळीचे लिहिले आहेत. कॉन्टेक्स्ट आपण साधारण एकाच ओळीचा दिलाय. आपण एक्सक्लुजन साधारण दोन ओळीचे दिले. इथं तुम्ही जेवढा जास्तीत जास्त कॉन्टेक्स्ट द्याल, जेवढे जास्तीत जास्त एक्सक्लुजन्स द्याल, तेवढा तुम्हाला स्पेसिफिक आउटपुट येईल आणि हे खूप महत्वाचं असतं. आता होतं काय, बऱ्याच वेळा हे Prompts खूप मोठे-मोठे होतात. म्हणजे बऱ्याच वेळा हे पानभर होतात Prompts. तर अशा वेळी तुम्ही काय करू शकता, हे Prompts एखाद्या तुम्ही Google डॉकमध्ये, Word डॉक्युमेंटमध्ये, नोट्समध्ये सेव्ह करून ठेवू शकता आणि तेच तुम्ही परत रियूज करू शकता. आता आपण याचा आउटपुट बघूया. रोल RACE फ्रेमवर्कमध्ये लिहिल्यावरती काय बदल होत आहे. आता जर आपण पहिली भाषा पाहिली आणि दुसरी भाषा पाहिली, तर ह्याच्यात खूप जमीन आसमानचा फरक आहे. आता इथं बघा, इंट्रोडक्शन काय, today we use we all use technology that can talk with us. आणि इथं काय होतं पहिलं वाक्य, large language models have emerged as one of the most influential innovations in artificial intelligence. मी त्याला काय सांगितलं होतं, सिम्पल English वापरायचंय. त्यानुसार पहिल्या ह्याच्यामध्ये कॉम्प्लेक्स English होतं. दुसऱ्यामध्ये काय आलं, सिम्पल English आलं खूप. बरोबर? आता आपण जे सांगितलं त्यानुसार त्याने काय केलं, आपल्याला एक व्यवस्थित असं कंटेंट बनवून दिलं. आता वरचाच मी जर प्रॉम्प्ट कॉपी केला, तर याला मला फॉर्मॅटही देता येतो. म्हणजे मला कुठल्या फॉर्मॅटमध्ये आउटपुट हवाय. सो जर मी हे सगळं वरचं कॉपी केलं आणि खाली एक अजून लाईन दिली, की give me the output in tabular form. आता हे पर्टिक्युलर जो प्रॉम्प्ट होता ह्याचं काही टेबलमध्ये काही तशी पर्टिक्युलर यूज केस नाहीये. पण जर तुम्ही काही कंपॅरिझन सांगितलं तर ते टेबल फॉर्मॅटमध्ये दिसतं व्यवस्थित. पण तरीही मी इथं त्याला सांगितलं, की मला ह्याचा पण आउटपुट मला टॅब्युलर फॉर्मॅटमध्येच हवा आहे. तर ते काय येतंय बघूया. तर त्याने काय केलं, वेगवेगळे सेक्शन वाईज त्याने मला टॅब्युलर फॉर्मॅटमध्ये आउटपुट दिला. आता इथं जर मी सांगितलं असतं, की मला टेबल कशा प्रकारचा हवाय, त्यात कुठले कॉलम्स हवेत, तर त्याला आपण काय म्हणतो, संदर्भ. जर तुम्ही तसा संदर्भ दिला असता, तर त्या पद्धतीने मला फॉर्मॅट आला असता. म्हणजेच RACE फ्रेमवर्कला तुम्ही फॉर्मॅटही ॲड करू शकता, की मला कुठल्या फॉर्मॅटमध्ये उत्तर हवंय. मला वन लाइनर हवंय, मला टेबल हवंय, मला प्रेझेंटेशन हवंय, मला पॉइंटर्स हवेत, काहीही असू शकतं. सो जेव्हा आपण RACE फॉर्मॅटला फॉर्मॅट ॲड करतो, RACE फ्रेमवर्कमध्ये प्रॉ सॉरी फॉर्मॅट ॲड करतो, त्याचं रूपांतर होतं आर टी एफ फ्रेमवर्कमध्ये. आर टी एफ म्हणजे रोल टास्क फॉर्मॅट.
ठीक आहे. रोल तर कॉमन आहे. टास्क म्हणजे म्हणजे आपलं ॲक्शन, कॉन्टेक्स्ट, एक्सक्लुजन तो भाग होतो सगळा आणि फॉर्मॅट म्हणजे मला कुठल्या पद्धतीमध्ये आउटपुट अपेक्षित आहे. जर तुम्ही अशा पद्धतीने जर तुम्ही प्रॉम्प्ट दिला, तर तुम्हाला एकदम व्यवस्थितरित्या उत्तर येतं. तुम्हाला हवं ते उत्तर येतं. नाहीतर बऱ्याच वेळा आपण काय म्हणतो, की मी एआयला बऱ्याच वेळा सांगतो आणि भलतंच काहीतरी लिहून देतो. तर भलतंच काही लिहून देतो, ही एआयची थोडीशी चूक असू शकेल, पण ही चूक आपली जास्त आहे. कारण आपण व्यवस्थित सांगत नाहीये त्याला, की काय मला अपेक्षित आहे ते. सो तुम्ही RACE Framework वापरा. रोल, ॲक्शन, कॉन्टेक्स्ट, एक्सक्लुजन आणि जर फॉर्मॅट दिला तर त्याचं आर टी एफमध्ये रूपांतर होईल आणि अशा पद्धतीने तुम्ही प्रॉम्प्टिंग करा. तुम्हाला नक्कीच बेटर आउटपुट मिळेल.